हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. शिवण्या आली शाळेतून. शाळा सुटली, 5 वाजले या भावा बहिणींनो. दादाची आई बसली का? तिला म्हणलं बस तिथंच, मी आली. वाट बघती माझी कवाशी किती. म्हणलं थांब जरा, पाणी पिऊ दे मला. पाणी पिऊन आली. आज काय भावा बहिणीनं, मी सकाळपासून काही व्हिडिओच नाही टाकला. अयो अयो, भांड पडलं. आली काय? बस. आता 5 वाजल्यात, पण चहा पाण्याचा टाइम झालाय, पण चहा करणार नाही. मी पित नाही ना, त्याच्यामुळं दादाच्या आईला पण नाही. गुळाचा चहा प्यायला काय अडचण आहे बरं? पिऊ काय नु गुळाचा चहा? लय दिवसात नाही एखाद्या बारीला प्यायचं म्हणल्यावर काय अडचण आहे? हा, रक्त वाढतं गुळाच्या चहानी. बघा, नवीनच ऐकलं मी. ती म्हणते रक्त वाढतं. तर आज झाडांना पण नाही भाऊ बहिणीनं पाणी दिलं. बघा, आता 5 वाजले, ते 5चा टाइम झालाय. ऊन उतारलेलं आहे. तसं ऊन तर मसलंय ऊन चालू झालंय, पण आपल्या इथं काही ऊन लागत नाही जास्त.
होय.
दादाची आई ही इथंच असतात माझ्यापाशीच बसायला.
येतो बाई, काय करावं, काम ना धंदा हर गोविंदा.
हा, उन्हाळा म्हणलं की असंच असतं, काम ना धंदा ना हरी गोविंदा.
बस.
सरपलीकड उन्हाळ्यात भल्या भल्यांना काम नाही ती.
अंगा असं मग काय करायचं का? काय बळत कोणाच्या हे करायचं का?
बळत जाता का कोणाच्या इथं कामाला?
हा.
हा.
बळच जाऊन ते बी हे होतं.
दे त्याला हाकलून.
हम्म.
म्हणतात बघ बाई, उद्योग आमच्याकडे नाही काम.
मग?
मग काय करायचं, काय व्हायचं दादाच्या आईचं?
हम्म.
हम्म?
मला मला मोबाईल सारा अंदाज दिसतो.
एखादी कोंबड्या. तिच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं, तिला बी जायचं होतं दवाखान्यात, ती डोळं तपासायला.
डोळ्यात दिसत नाही तर एवढं तर धरलं तरी मला तर काही दिसत नाही.
नाही दिसू दे, नाही दिसू दे.
हा.
परत दाखवन तुला. शिवण्या काय करते?
पाहते म्हणून पाहते आणि बोलते म्हणून बोलते.
प्रत्येकाच्या माग काय नाही काय, काय नाही काय चालूच आहे भाऊ बहिणीनो.
मग काय?
हा, असं म्हणा ना कोण की मी लय चांगला आहे आणि मी लय दणदणीत आहे.
हे?
कुणी हातापायात गेलंय तर कुणी डोक्यात गेले, तर कुणी डोळ्यात गेले, तर कुणी तोंडात, तर कुणी नाकात, तर कुणी कानात.
हा.
हाईच कोणाच्या नाही कोणाच्या माग काही नाही काही चालू.
काही नाही तर काही चालूच राहत. असं धडधडी खडखडीत नाहीच बाया.
हम्म. शरीर ही काय म्हणतात का नाही, मातीचं काय, वल्ली मातीन हजार गती.
हा. हम्म. पाण्याचा बुडबुडा.
हा, पाण्याचा बुडबुडा.
चालूच आहे प्रत्येकाच्या मागे.
मग काय.
तर काय हो का भाऊ बहिणीनं, आज काय मी सकाळपासून काय व्हिडिओ नाही टाकला. आणि त्यात तुमच्या दाजीचा बी मगाशी फोन आलता. दाजी कामावरच आहे ना आता, मुक्कामाने बी जात्यात ना, तुमचं दाजी कामाला असतात, मुक्कामाने पण असतात कामाला. तर दाजीचा पण आलता मगाशी फोन. परवा दिवशी पण त्यांचं जागरण झालं. परवा दिवशी आईला सोडाय गेल्यामुळं रात्रीचं जागरण झालं परवा दिवशी. आणि रात्री पण रातभर त्यांनी आहे ना कांद्याच्या गाड्या भरल्या. तर त्यांना रात्री पण झोप नाही आणि परवा दिवशी पण झोप नाही आणि आज बी दिवसभर कांद्याच्या गोण्या उचलायचं, तर त्यांना बी लय त्रास होतोय. आता उद्या हाय सुट्टी, आलं तर निवांत आराम करताल. आता उद्या शिवरात्री, महाशिवरात्री, आपल्या भोलेनाथाचा शिवरात्री आहे उद्याच्याला, म्हणजे लग्नाचा दिवस आहे महादेवाचा उद्याचा, लग्नाचा वाढदिवस भोलेनाथाच्या आपल्या.
हम्म.
हा,
मग
तर महाशिवरात्रीचे आता उद्या माझा व्हिडिओ किती वाजता येतो आणि किती वाजता नाही, त्याच्यामुळं मी आताच तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते महाशिवरात्रीच्या आमच्या सगळ्यांना आणि आपलं महाशिवरात्रीच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सहपरिवाराकडून.
कशाला देते मग उद्या ये. आज नाही.
अगं उद्या उद्या उद्याच्या शुभेच्छा आज देते मी.
असं होय.
हा, बस त्याला आंघोळ घालत आता, हिला एक काय काम नाही.
हा. अरे मळल्या.
उद्या सुट्टी असेल ना?
हा.
मग काय नाही.
तर आता मला तर काय उद्या शाबूस तांदूळ खायचा नाही, बटाटा खायचा नाही.
आम्हाला खायची बाई.
हा?
आम्हाला खायला लावलंय.
इकडे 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 काय म्हणली नीट सांगून जा मला इकडे.
सर म्हणले उद्या प्लेट भर खिचडी खा. प्लेट भरून तरी नाही, पाच प्लेट खा.
तर म्हणले खिचडी खा.
इकडे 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 थांब की, इकडे ते सांगते की इकडे इकडे पडशील कालच्या वाणी गुडघ्यावर. काय म्हणलं सर?
सर म्हणले पाच प्लेट खा खिचडी.
काय असं होय?
हा.
मला तर नाही खायची खिचडी.
आम्हाला खायला लावलंय.
5 पिलटी खायला लावल्या शिवण्याला मोजून. शिवण्याला आधी म्हणली प्लेट भर खिचडी खा म्हणून सरांनी सांगितलंय, परत म्हणते की सर म्हणल्या तर आम्हाला 5 प्लेटा खिचडी खा उद्याच्याला.
हम्म.
अगं मग
मग काय उद्या शिवण्या कढई भरच शिवण्या मोहर ठेवायची 5 पिलटा म्हणल्यावर. होय, शिवण्याला सांगितली सरांनी खिचडी खायला 5 पिलटा म्हणल्यावर. होय दादाचे?
शाबूस तांदळाला काय होतं ग?
नाही सांगितलं ग खायला.
नाही.
आयुर्वेदिक औषध आहेत ना, त्याच्यामुळं खिचडी खायला सांगितली नाही.
हा. हम्म.
तुम्ही खाऊ द्या खिचडी, मी बघते तुमच्या तोंडाकड काय सांगू.
नाही मग आपले हे खायचं, फळं खायचे काय.
फळच आणाय आता तुमचं दाजी म्हणलं होतं मला तालुक्याहून येताना फोन करतो, फळं घेऊन येतो, तुला नाही खायचं तर शाबूस तांदूळ.
हम्म. हा. हा मग तेच ना मग.
पण गोळ्या औषध ती तर मला म्हणत होतं उपासच धरू नको, पण मी म्हणलं नाही जमणार तसं, धरावं लागेल.
खरंच नको धरायला पाहिजे होतं, पण ते नाही ना, ते मग सुटल्यावर परत ते नाही धरू.
धरावं लागेल म्हणलं, तसं नाही जमणार. गोळ्या औषध आहेत ना, गोळ्या बी लय मोठ्याल्या आहेत एवढाली एक एक.
हम्म.
मग त्याच्यामुळं ती मला म्हणतात उपास धरूच नको तू.
राजगिऱ्याची पापडी सांगायची.
कसल्या राजगिऱ्याच्या पापड?
त्या अशा नाही भेटत का? त्या सांगायच्या राजगिऱ्याचे लाडू ते आणायला सांगायचे.
मरू दे तिकडं राजगिऱ्याचं लाडून पापड्या.
हम्म.
फळं खायचे आपले 2-4, आणि उद्या दिवसभर येड्यावानीच होणार आहे, कारण की गोळ्या औषध असल्यामुळं जरा हे होणार आहे.
हा ना.
आणि ते खिचडीचं ना आपलं बी नाही जमत तसं म्हणा, ते खायला नाही डॉक्टरने सांगितलं ती तर वेगळीच गोष्ट आहे.
हम्म.
पण कसं आहे खिचडीनं पण होतं त्रास होतो खिचडीनं पण, त्याच्यामुळं मी पण नाही एवढी खिचडी खात. तर परत एकदा सगळ्या भावा बहिणींना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सह परिवाराकडून, दादाच्या आईकडून पण शुभेच्छा. हे दिगय शुभेच्छा सगळ्या,
शुभेच्छा. मला त्या दातांना नाही बोलता येत, जाऊ दे, दात पडतोय पुढे.
हार्दिक हार्दिक. दात पडायला लागला तिचा, आहे का?
मग काय
तिच्या आधी तर मीच म्हातारी झाली, ही दिसतंय का? हो का, हो का, तिच्या आधी तर मीच म्हातारी झाली. कसं काय करायचं?
काय करायचं?
हा
काय करायची मग?
येरवाळीच बुड्डी का बाल, बुड्डी का बाल हो गया.
हा.
हा हा सुधी जन्म घेतला म्हणल्यावर म्हातारपण तर येणारच आहे.
मग काय? हा.
आता थोडीच दिवसांदिवस तरुण पण येणार आहे का?
नाही ना.
हा बरोबर का नाही भाऊ बहिणीनं?
मग
जन्म घेतला म्हणल्यावर म्हातारपण तर येणारच हाय, त्याच्यामुळे एवढं नाही लोड घ्यायचा. तर चला आता भाऊ बहिणीनं, आता ह्यांना आता ती चहा मला नाही प्यायचा. तसं तर चहा बंद केलाय मी, जसं दवाखान्यात गेले ना तिकडं तेव्हापासून चहाचं स्टॉप करून टाकलेला आहे. ह्यांना विचारा, नाही तर ह्या टायमाला इथं बसलेली असले ना मी की चहा सगळ्यांना असतो माझ्या बरं.
असतोय ना.
हा असतो का नाही?
हम्म.
जेवढे येतील तेवढ्यांना चहा असतो ह्या टायमाला.
खरंच आहे. हा.
नाही ना, मग रजेवर 15 दिवस सगळी टाकल्यात ना, मी साखरच आणायची बंद करून टाकली ना. <laughs> आ मग काय तर कशाला उगाच त्या काय म्हणतात आणून ठेवायची घरात मुंग्या व्हायला. मग त्या आणि पोरी पण चहा पित नाही त्या, आणि चहा पिणार पण मुकामी मुकामी असत या, त्याच्यामुळं. प्यायचा आहे का तुम्हाला चहा? प्यायचाच काय चहा? गुळाचा करू आपण, गुळाचा, गुळाचा. होय दादाचे.
गुळाचं किती वार लागत चहा?
आता नवऱ्याला येताना उद्या शिवरात्रीची तयारी करती, तुम्ही खा खिचडी, मी उद्या आहे ना 2-3 लिटर दूध पिती <laughs> आणि किलोभर सफरचंद खाती, किलोभर मोसंब्या, केळ 2-4 डझन. माझी महाशिवरात्री ना नुसते फळावरच जाता राहणार उद्याच्या. हा ते हापापल्यावानीच होणार आहे, आपल्याला नाही सवय खायची, त्याच्यामुळं तो ती एक 500 वेळा त्यो टेड्याच धुती बाया, टेड्या
हम्म.
अगं बाई,
काढला पांढरा शिपट, त्याचा पाय एक कोमात गेला या टेड्याचा.
टेड्या. म्हणले बाई मी पोरीला म्हणले
मग
बघू म्हणले तिच्या आजी ना आजा गेले.
टेड्याचा पाय आहे ना कोमात गेलाय शिवण्याच्या एका, बारीक झालाय.
कोमात गेलाय तो, कोमात.
<laughs>
त्याला ऍडमिट करावं लागेल का?
त्याला ऍडमिट करावं लागल.
कोमात गेलाय तो.
उद्या नेऊ आपण ऍडमिट करा.
तुटला का काय मधनच मोडला काय नु काय झालंय त्याला.
असा करतोय असा.
लोळा खुळा.
त्याला 500 वेळा तर धुयाचं झालंय.
अगं 500 वेळा नाही, आता झुटलंय, एकदा झुटलं.
उद्या सुट्टी असेल ना?
किती पिलटा खिचडी खाय सांगितली विचारलं नाही सरांनी.
कुणी? होय. किती गा?
पाच.
इथं एकच खायची पण
बाई म्हणती तू नको खाऊ गाय, आम्हाला खाया सांगितली खिचडी, आता मला खायची नाही ना.
का म्हणजे सांगितले का डॉक्टरने?
हम्म.
हा डॉक्टरने सांगितलं खिचडी ही काय बटाट नाही खायचं आणि खिचडी शाबूस ती शाबुदाना पण नाही खायचं.
बटाटा पडत त्यात. हम्म.
मग काय ते ह्याचं लाडू हे आणायला लावायचं डिंकाचं खोबऱ्याचे.
मग तुला तेच मी म्हणलं, राजगिऱ्याचे खोबऱ्याचे लाडू आणायचे सांग, खोबऱ्याचे सांगायचे ते याच्यावरून सुटून मधून.
हम्म. मग काय
भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे.
काय झालं?
महाशिवरात्री म्हणजे काय?
ते सांगितलं बाय मी.
थांबा सांगितलंय आमच्या ताई सांगतात काय शास्त्र. थांबा. हा काय <laughs> काय हो
काय बाय ध्यानात नाही ते पुन्हा.
काय असेल महादेवचं.
बाई, एक एक जण तर अशी महाशिवरात्री धरीत.
अव महाशिवरात्री महादेव आणि पार्वतीच्या लग्नाची सालगिरा आहे.
लग्नाच्या हा दे कितला होता ना, मी स्टेटस ठेवायला आलो.
हा, एक एक जण असं धरीत महाशिवरात्र नुसतं लवंगावर हिरबळ.
लय भारी घेतलंय मग.
बाई काय काय तर असं.
आणि शिवरात्र सोडत्यात कशावर?
हा.
कवट.
असं ना.
कवट.
कौट खायला पाहिजे पहिलं.
पहिला घास कवटाचा खायचा तेव्हा शिवरात्र सुटली.
हम्म.
गावाकडं कोण एवढं मानतंय व?
नाही ना, गेले आज लोक याला कोणच्याकडे देवाला, तर तिथं कवटावर उपास सोडून देतात.
असं ना, गावाकडं भाकरी कालवण हाणतात बाय दाबून उपास सोडा.
ज्याला माहिती ना नियम ते कवटावर सोडते. आपण नाही हे करीत, पण काय काहींना माहिती ते कवटच खात. तिकडं गावात जाते, फराळाचं आणते.
उद्याची तयारी, उद्या सगळी खिचडी टपून आहे तर बघा.
हा. उद्या मामीने बोलवलं तेव्हा मामीकडे गेलते. त्यांच्या मम्मीने हाक मारली.
उद्या दाबून खिचडी खावा.
कांदे काटून पात घेऊन जा म्हणून.
महाशिवरात्री आहे. महादेवाला ही दऱ्यातल्या ह्याच्यात जातील की उद्या लोक. आपण यायचं इथं जाऊन
तिथं जायचं आपलं मुलीचं पाया पडून.
इथं आपला महादेव.
मग काय.
चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता दुसऱ्या विषयावर तर काय मी चर्चा करणार नाही, जी आहे ते आपल्या घरच्याच विषयावर चर्चा राहणार आहे. होय,
मग काय.
तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.